नमस्कार, आपला विशेष भारी या चॅनेलवर आपण kalyan पश्चिम एकशे अडतीस मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मातब्बर मानले जाणारे आणि प्रत्याशी म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहेत ते आपल्या सर्वांचे लाडके उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते म्हणून बऱ्याच काळ मातोश्रींशी त्यांचा फार चांगला संबंध आहे. मातोश्रीशी त्यांचे चांगले जवळीक पारिवारिक संबंध असणारे आणि kalyan पश्चिम एकशे अडतीस मतदारसंघातनं एक उमेदवार म्हणून आपल्या समोर येणारे आपल्या सर्वांचे लाडके साईनाथ तारे मामा आज आपल्या आपल्या सोबत आहेत. आपण आपल्या विशेष भारी या चॅनलवर मामा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मामांशी बेधडकपणे सगळ्या चर्चा करणार आहोत. एकशे अडतीस मतदारसंघामध्ये प्रलंबित कामं असतील, अनेक गोष्टी आहेत, तरुणांचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नावर मामा आज आपल्यासोबत दिलखुलासपणे बोलणार. मामा, मी सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक प्रश्न विचारेल की आपण पूर्वीचे शिवसैनिक, हाडामासाचे शिवसैनिक म्हणून kalyanमध्ये तुमच्याकडे बघितलं जातं, पण मधल्या काळामध्ये तुम्ही दोन शिवसेनेमध्ये दोन गट झाल्यानंतर काही काळ तुम्ही शिंदे च्या शिवसेनेमध्ये होतात आणि आता पुन्हा उद्धव साहेबांसोबत तुम्ही आलात, तर हा प्रवास नेमका कसा होता?
गट नाही, तीही शिवसेनाच आहे आणि ही शिवसेना आणि ती शिंदे साहेबांची शिवसेना नाही तर बालासाहेबांची शिवसेना असं नाव देण्यात आलं होतं.
अच्छा,
आणि दोन्हीकडे एकच नाव आहे, चार अक्षरात, ती म्हणजे शिवसेना.
शिवसेना.
आणि आम्ही शिवसैनिक. आमच्यासाठी ते दोन नेते आहेत, उद्धव साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, ते दोन नेते आहेत आणि आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि नाव शिवसेना आहे. काल पण शिवसैनिक होतो, आज पण शिवसैनिक आहे आणि नंतरही शिवसैनिकच असणार आहे. राजकारणामध्ये राजकारण करत असताना प्रत्येक माणसाची अपेक्षा असते की खुर्चीसाठी राजकारण करायचं असतं, नाहीतर राजकारण माणूस येईलच कशासाठी. तर ह्या सर्व गोष्टी होत असतात. परंतु असा हा एक पक्ष आहे, शिवसेना पक्ष असा एक आहे का इथे कार्यकर्ता नेता त्याच्यापेक्षा शिवसैनिक हा सर्वात मोठा पद आहे, बालासाहेबांनी सांगितलेलं आहे. आणि आम्ही असे सर्व शिवसैनिकच आहोत.
पण मामा, एक प्रश्न तुम्हाला मी विचारेल की बाळासाहेबांनी शिवसेना जेव्हा स्थापन केली त्या स्थापनेपासून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आमदार ते मुख्यमंत्री, मंत्री, कॅबिनेट मंत्रीपदी, केंद्रीय मंत्रीपदी वर्णी लावली. आज त्या शिवसेनेचे दोन भाग झाले, तुमच्या मनाला ती खतखत आहे?
हा, जेव्हा शिंदे साहेबांनी उठाव केला ना त्यावेळेला सर्वच लोक माझ्यासहित बरेचसे कार्यकर्ते नेते संभ्रमात होते की नेमका हा काय प्रकार काय, कोणाला काय तेवढा काय म्हणजे काय करावं, काय निर्णय घ्यावा हे समजत नव्हतं. मोस्टली बघा ठाणे जिल्ह्यातून शिंदे साहेबांच्या बरोबर जे लोक राहिले, कारण शिंदे साहेब काही गरज लागली तर आपण काय करतो, आपल्या लोकल नेत्याला आपण कॉल करत असतो, त्याच्याकडे मदत मागत असतो.
अगदी बरोबर, बरोबर.
तसे ठाणे जिल्ह्यातला प्रत्येक माणूस हा शिंदे साहेबांकडेच मदतीसाठी जात होता. आणि तो घडलेला प्रकार हा माझ्यासहित बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं की नेमकं काय झालंय ते, म्हणून शिंदे साहेबांबरोबर राहणं बऱ्याच लोकांनी पसंती दिली त्या गोष्टीला. परंतु आता असं लक्षात आलंय की हे जे सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून किंवा शिंदे साहेबांचा वापर करून महाराष्ट्रावरती कुठेतरी म्हणजे हल्ला होतोय किंवा महाराष्ट्राला कुठेतरी तोडण्याचा प्रयत्न आहे किंवा महाराष्ट्रातील तरुणांचे रोजगार हे इतर राज्यामध्ये जात आहेत आणि ते जाऊ नये म्हणून आता आमच्यासारखे बरेच ने शिवसैनिक आहेत, तर त्यांना हे जे काही चाललेला प्रकार आहे तो आवडत नाही.
मधल्या तोच मला विचारायचा होता मामा, वेदांत फॉक्सकॉन सारखा मोठा प्रकल्प गुजरातला गेला, त्यानंतर हिंजवडी I I T, पुण्यामध्ये हिंजवडीमध्ये खूप मोठा I I T park आहे, ते तिथून स्थलांतरित करण्यात आलं आणि जवळजवळ अडीच पावणे तीन लाख तरुण बेरोजगार आज तिकडे आहेत, जे खूप खूप दिवसापासून तिथे काम करत होते. असे जर महाराष्ट्रातले मुख्य रोजगार असतील, महाराष्ट्रात असणारा महाराष्ट्राचा दर्जा जर कमी करण्याचं काम आत्ताचं जर महायुती सरकारच्या काळामध्ये जर होत असेल तर तुम्ही एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
मी शिवसैनिक म्हणून तर माझा विरोध असेलच, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाचा या भूमिकेला विरोध असला पाहिजे, कारण ही येणाऱ्या कालामध्ये जी येणारी पिढी आहे त्याच्यासाठी ही घातक गोष्ट आहे. जे रोज आज देशामध्ये सर्वात जास्त रोजगार ते महाराष्ट्रामध्ये आहे.
बरोबर,
आता तुम्हाला मी सांगतो की मी ज्या क्षेत्रामध्ये व्यवसाय करतो भिवंडीमध्ये, भिवंडीची लोकसंख्या पंधरा लाख असेल, पण भिवंडीमध्ये रोजगार सतरा लाख लोक काम करत आहेत.
अगदी बरोबर,
हे रोजगार जाऊ नये म्हणून आम्ही अहोरात्र दिवस मेहनत करतोय. तसंच महाराष्ट्रातल्या सर्वांना वाटतं की माझ्या परिसरामध्ये असलेला रोजगार हा दुसरीकडे जाता कामा नये. येणाऱ्या पिढीला कसा असतो, राजकारणातून समाजकारण आणि व्यवसायातून रोजगार हे समीकरण ठेवलं तर देशाचं राज्याचं हित शंभर टक्के होईल.
अगदी बरोबर.
आज काय झालंय, राजकारणातून फक्त सत्ता, समाजकारण हा बाजूला विषय राहिलेला आहे आणि व्यवसायातून फक्त पैसे कमवणं, रोजगार बाजूला राहिलेला आहे आणि याचाच फटका आज महाराष्ट्राला बसत आहे.
मामा एक प्रश्न विचारतो, सगळ्या सर्वसामान्यांच्या जनतेच्या मनामधला प्रश्न आहे. तुम्ही प्रस्थापित सरकारच्या फेवरमध्ये होते काही दिवस, आज तुम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये तुम्ही म्हणजे पुन्हा मायदेशी परतलात, पण आज बरेच लोक तिकडे जातात, ते एखाद्या भीती, दबावतंत्र किंवा ईडी सारख्या स्वायत्त यंत्रणांचा वापर करून ते तिकडे राहत आहेत. असे बरेच लोक आहेत जे आजही पण त्या गोष्टीमुळे अडून आहेत. मामा आज तुम्ही एवढा मोठा निर्णय घेतला, तुमच्यावर त्या दबाव यंत्रणा नाही आहेत?
नाही, जाताना पण माझ्यावर दबावतंत्र नव्हतं आणि मी बाहेर पडलो तेव्हा पण नाही. त्याचं कारणच नसावं, कारण मुळातच मी शिंदे साहेब माझा नेता आहे, बरोबर, आणि नेत्यासाठी मी त्या उठावामध्ये सामील झालो होतो. पण आता जी राजकीय मी ह्या सरकारला पाठिंबा नाही दिलेला किंवा सरकार बरोबर मी नाही, तुम्ही विचारला का तुम्ही या सरकार बरोबर आहे, मी माझ्या नेत्याबरोबर होतो, त्यांचं नाव शिंदे साहेब.
अच्छा, शिंदे
मी सरकार बरोबर नाही, तुम्ही नेत्याबरोबर होतो.
ओके,
परंतु आता जे काय पद्धतीमध्ये सरकारचे निर्णय होतात आणि हे वाचवण्यासाठी उद्धव साहेब जे अहोरात्रंदिवस मेहनत करतात, धडपडतात, तर मला त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे महाराष्ट्रासाठी, माझ्यासाठी नाही. मला काल पण अडचण नव्हती शिंदे साहेबांबरोबर जाताना आणि आज पण मी उद्धव साहेबांबरोबर गेलो तर मला ते अडचण नाही, कारण तुम्ही माझ्या स्टेटमेंट जर बघितलं असाल, ज्या दिवशी उठाव झाला त्यापासून मी उद्धव शिंदे साहेबांचे स्टेटस ठेवत होतो, पोस्ट करत होतो, पण कुठेही उद्धव साहेबांच्या विरोधात माझी कुठलीही पोस्ट नव्हती किंवा कुठलं माझं स्टेटस नव्हतं. मला उद्धव साहेबांना विरोध नव्हता आणि शिंदे साहेबांना सपोर्ट करण्यासाठी नाही, तर एक तो सिच्युएशन होती का त्या सिच्युएशनमध्ये बऱ्याच शिवसैनिकांना असं कळत नव्हतं की आपण काय केलं पाहिजे म्हणून.
बरं
पण आता मला सरळ सरळ दिसायला लागलं की खूप चुकीच्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी घडतायत, त्या घडू नये एवढीच माझी इच्छा आहे.
साहेब, मग मध्ये भारतीय जनता पक्षाकडनं आता नुकताच त्यांचा कार्यकारिणीचा मेळावा झाला, त्याला स्वतः अमित शहा पण उपस्थित होते. त्याच्यावर असं सांगितलं गेलं की उद्धव साहेब हे उद्धव साहेबांकडे आता हिंदुत्व राहिलंच नाहीये, हे वोट जिहाद म्हणून एक नवीन प्रकार आता हे मी मीही पहिल्यांदा ऐकलं, वोट जिहाद नावाचा एक शब्द वापरला गेला उद्धव साहेबांबद्दल, हिंदुत्व सोडले असे अनेक आरोप भारतीय जनता पक्षाकडनं उद्धव साहेबांवर होतात. यावर तुमचं मत व्यक्त काय?
बघा, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, पण मी छोटंसं उदाहरण देईन. शिवसेनेची स्थापना आहे ना, ही शिवाजी महाराजांच्या कार्याला धरूनच स्थापना आहे. आणि जेव्हा शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य होण्यासाठी त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला उद्धव साहेबांची भूमिका शंभर टक्के पटेल. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे हिंदुत्व सोडल्याचं दिसणार नाही. हिंदुत्वाची व्याख्या प्रत्येकाची वेगळी आहे. बालासाहेबांची हिंदुत्वाची व्याख्या आहे ती शिवाजी महाराजांचीच व्याख्या आहे आणि तीच व्याख्या उद्धव साहेबांची आहे.
बाळासाहेबांचं एक वक्तव्य होतं मामा, एक वक्तव्य होतं बाळासाहेबांचं, मी ऐकलेलं छानसं ते भाषण होतं. त्या भाषणामध्ये स्वतः बाळासाहेब म्हणाले होते, जो महाराष्ट्रात राहील, जो देशात राहील आणि देशाचा उदो उदो करणारा मुसलमान मला चालेल, परंतु देशाच्या विरोधात राहणारा कोणताही मग व्यक्ती असो, मग तो मुस्लिम असो या कोणत्याही पक्ष असो, देश विरोधी, तरी मी त्याचा तिरस्कार करेल.
हिंदू असेल तरी देशविरोधी.
मग हीच भूमिका जर आज उद्धव साहेब घेत आहेत, पण भारतीय जनता पार्टीकडनं असे आरोप होतात,
आता ते भारतीय जनता पार्टीच्या मताचे ज्या लोकसभेमध्ये जी वाताहत झालेली आहे त्याच्यातून मग त्यांनी न शिकता पुन्हा तेच जर रडार तीच जर गाणं रडगाणं गाणार असतील तर पुन्हा विधानसभेला लोकसभेपेक्षा जास्त प्रमाणात फटका बसणार आहे.
फटका बसला
जे लोकांना आवडणारी गोष्ट नाही आहे ना ती निवडणुकीत आणली नाही पाहिजे.
नक्कीच. बरं,
लोकांना आता ही गोष्ट आवडत नाहीयेत. लोकांना विकास, आता एक छोटंसं उदाहरण देतो की मधल्या सहा सात महिन्याच्या कालामध्ये मी आम्ही एका दुकानावर गेलो होतो, मंदिरात जायचं होतं, तर म्हटलं हे श्रीफल घेर मंदिरात जायचं तर मंदिरवाला बोलतो की श्रीफल नाही आहे.
महाराष्ट्राचं नक्कीच
म्हटलं अरे असं कसं दुकानात श्रीफल नाही? तर बोलतो एक नेते आले होते, ते एक गोण घेऊन गेले नारळांची. कशासाठी? तर कामाचं उद्घाटन आहे. हे फक्त नारळ फोडायचीच कामं झालेली आहेत.
मामा, एक प्रश्न अजून तुम्हाला विचारेल की नुकताच आता भारतीय जनता पक्षाबद्दलच मी पुन्हा एक प्रश्न तुम्हाला विचारेल की भारतीय जनता पार्टीकडनं सांगण्यात येतं की महाराष्ट्राचं राजकारण आमच्याकडनं मलिन झालेलं नाही. तुमच्या व्यक्तिगत एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जर मी तुम्हाला विचारलं तर महाराष्ट्राच्या राजकारणाला मलिन करण्याची जी काही षडयंत्र रचली गेली हे कोणामुळे महाराष्ट्राचं राजकारण महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर एक सुजन राजकारण म्हणून बघितलं जायचं. जिकडे एकीकडे तुम्ही जर बघितलं तर गोपीनाथराव मुंडे असतील, फार शिगेवर जाऊन टीका करायचे, परंतु ज्यावेळेस विधानसभेतनं बाहेर यायचे तेव्हा एक चांगलं नेचर किंवा चांगली प्रतिमा त्यांची समाजासमोर असायची. पण आज तसं नाही, आज वेगळ्या पद्धतीचं राजकारण आणि हे मलिन करण्याचं काम कोणाकडनं झालं असेल?
कारण त्याला सांगा, आपल्याला कोणाला एकाला दोष देता येणार नाही. त्यावेळेस जे राजकारण होतं, मी आपल्याला आधीही म्हटलं, राजकारणातून समाजकारण हे मेन राजकारण आहे. तर ते त्यावेळेला असायचे, म्हणजे मुंडे साहेब असतील, प्रमोद महाजन साहेब असतील, बालासाहेब असतील, पवार, त्यावेळची सर्वच मंडळी ती राजकारणातून समाजकारण करत होते. आता राजकारणातून अर्थकारण झालंय. मी सोप्या भाषेत सांगेन की बाजारीकरणासारखा हा प्रकार आहे आणि ह्यामुळे चांगली लोक राजकारणापासून बाजूला होत आहेत. आणि मी तसाच विचार केला होता, म्हणून गेल्या वर्षभर मी शांत होतो की
बाळासाहेब नेहमी पवारसाहेबांवर टोकाची टीका करायची, म्हणून तेच पवारसाहेब संध्याकाळी बाळासाहेबांकडे जेवायला असायचे. हे राजकारण समाजाने बघितलेलं आहे, पण आज तशी भूमिका बघायला मिळत नाही.
हा
आज द्वेषाचं राजकारण बघायला मिळत आहे.
ते चुकीचं राजकारण राजकारण नाही राहिलं. तुम्हाला काय सांगितलं मी की आता राजकारणाचा हेतू वेगळा आहे. कुठल्याही गोष्टीचा हेतू जर चांगला असेल तर तुम्हाला त्याच्यामधून सफलता मिळते.
मामा, तुम्ही kalyan पश्चिम एकशे अडतीस मतदारसंघातनं आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. जर तुम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जातात तर आज kalyan पश्चिमची अनेक प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांवर जसं की रस्त्याचे सुसु सुअवस्थित करण्याबद्दलचे प्रश्न आहेत, नवीन रस्त्याचे नारळ फोडले गेले परंतु त्याच्यावर कोणतंही काम झालं नाही, रहदारीच्या समस्या आहेत, घनकचऱ्याचं व्यवस्थापन आज व्यवस्थित होत नाही. तुमच्या जवळ तुम्ही आधारवाडीला फार त्याच्याबद्दल तुम्ही आंदोलन केलं होतं एकदा दोनदा, मला चांगलं आठवत आहे, ते आंदोलनही तुम्ही केलं, परंतु त्यावर परिस्थिती जैसे ते आहे. आज तुम्ही लोकांसमोर जेव्हा मतदान मागणार आहात किंवा तुमच्या पक्षाकडनं एखादा उमेदवार मतदान मागणार आहात तर तुम्ही ह्या पायाभूत सुविधांसाठी तुमचं काय विजन प्लॅन आहे?
ह्याचे दोन कारण आहेत असं, त्यात सुविधा का मिळत नाही किंवा कामं का होत नाही. एक तर kalyanमध्ये सो नेतृत्व असायला पाहिजे. जे नेतृत्व जे पण ज्या पण पक्षातून नेतृत्व येतात ते त्यांचे वरिष्ठ कुठेतरी बसलेले असतात आणि त्यांच्याप्रमाणेच कामं करावी लागतात. ते उठ बोलले की उठायचं, बस बसले की बसायचं. kalyanला स्वतःचं एक असं नेतृत्व असलं पाहिजे, डिसिजन पॉवर असा, डिसिजन मेकर नेता असला पाहिजे. आणि ह्या सर्वांना म्हणजे ज्या त्या लोकांनी नगरपालिकेला कर भरलेला आहे, कोणी सर्व्हिसला आहे, कोणी मजुरी करतोय, कोणी भाजी विकतोय, प्रत्येकाचा अधिकार आहे सर्व सुविधांवरती. आणि त्या सुविधा मूलभूत सुविधा आहेत त्या शहरामध्ये कुठे दिसत नाही. जेव्हा रस्त्यावर उतरतोय आपण तर रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, ज्या काय लाईन्स टाकल्या जातात रोड बनवल्यानंतर मग पुन्हा पाईपलाईन टाकणं, कुठल्या याची केबल टाकणं, ह्या सगळा प्रकार शून्य नियोजनामुळे चाललेला आहे. नियोजन कुठल्याही प्रकारचं होत नाही. वर्क ऑर्डर मिळवणं, ठेकेदाराला काम देणं, ठेकेदारांकडनं आपला खर्च भागून घेणं, ह्याच पद्धती चालू आहेत.
मामा, याला जोडून एक प्रश्न आहे की kalyan पश्चिम अप्रभाग क्षेत्रातला टिटवाळा एक झपाट्याने वाढणारं शहर आहे आणि नुकताच त्याचं रिंग रोडचं खूप थाटामाटामध्ये उद्घाटन झालं, बऱ्यापैकी काम झाले, पण तिथून पुढे जे पेन काम अर्धवट राहिले गेले दोन वर्ष त्यावर कोणतेही नाही. परंतु आज टिटवाळासारखं शहर हे खूप मोठ्या संख्येने असलेलं वसलेलं चांगलं सुअवस्थित शहर आहे, परंतु त्यांना तालुक्याची कनेक्टिव्हिटी प्रॉपर नाही आहे. तर ह्याबद्दल, त्या रिंग रोडबद्दल तुम्ही टिटवाळा किंवा तुमच्या kalyan पश्चिमच्या मतदारसंघाला ते लोकांना काय आवाहन कराल?
नाही, असं कसं आहे, आता एक kalyan पश्चिममध्ये दोन भाग आहेत, एक शहरीकरण आहे आणि एक ग्रामीण भाग आहे.
ग्रामीण भाग आहे.
शहरापासून तर शहाडपासून तर टिटवाल्यापर्यंत हा ग्रामीणमध्ये भाग मोडला जातो. आणि आत्ताचा नवीन kalyan जर कुठे वाढणार असेल तर टिटवाळा परिसरात वाढणार आहे.
अगदी बरोबर,
आणि कुठल्याही शहराचं नियोजन होणं गरजेचं आहे. मी आता पण आपल्याला सांगतो की ठाणे जिल्ह्याचा आजपर्यंत रोड मॅप झालेला नाही आहे.
बरोबर,
माझं याच्यावरनं दोन तीन वेळा अधिकाऱ्यांशी चर्चा झाली की रोड मॅप झाला पाहिजे. रोड मॅप झाला की काय होईल, डेव्हलपमेंट करताना कुठल्याही विकासकाला सर्वात अडचणीचा विषय असतो तो रस्त्याचा. आता नगरपालिकेकडे पैसे नाही आहेत की रस्ते बनवायला, अशी नगरपालिका सांगत असते की पैसे नाही आपल्याकडे, पण सर्वात जास्त टॅक्स घेणारी कुठली नगरपालिका असेल तर ती kalyan Dombivli महानगरपालिका.
बरोबर.
पैशाचं आलेल्या कराचं नियोजन होत नाहीये. मागचे पैसे देणं बाकी आहे, ते येणं बाकी आहे, त्याच्या आधीच बजेट ठरवला जातो. इन्कम दोन हजार करोड रुपयाची इन्कम होणार असेल नगरपालिकेला तर दोन हजार करोड रुपयाचे नियोजन केलं जातं.
अच्छा,
हां, मग ते कारण प्रत्येक पक्ष आपल्या कार्यकर्त्याला वा तुझ्या विभागात हे काम, तुझ्या इकडे नगरपालिकेत आम्ही पक्ष प्रत्येक सांगत असतो का आमच्या ह्या योजना आहेत, आम्ही एवढे हजार करोड रुपयाचं हे करणार आहे, आम्ही ते करणार आहे.
बरोबर,
कशासाठी? तर मतदारांना भूल पडण्यासाठी.
बरोबर,
पण असं नाही केलं पाहिजे. माझी इन्कम एक रुपया असेल ना तर मी एक रुपयात खर्चाचं नियोजन केलं पाहिजे, मग ते कामं होतात. इन्कम एक रुपया आहे आणि दोन रुपयाचं नियोजन दाखवलं जातं जनतेला आणि कामं दाखवली जातात का ही एवढी मोठी आम्ही कामं करणार आहेत, आणि मग लोक बोंब मारतात की ह्यांनी बोलले पण कामं नाही केले, तर ते बोललं नाही पाहिजे.
बरोबर. मामा, अजून एक प्रश्न आहे. मी kalyan तालुका म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये येतं, पण शहरी आणि ग्रामीण असे दोन भाग तुम्ही सांगितलं. आपल्याकडे विस्तीर्ण असा भूभाग आहे आजही शिल्लक, परंतु आपल्या kalyan तालुक्यामधले बरेचसे चाकरमणी असतील ते इतर ठिकाणी नोकरीसाठी जातात. पण आपल्या kalyan तालुक्यामध्ये एम I D C साठी तुम्ही प्रयत्न कराल का येत्या काळामध्ये?
शंभर टक्के. मुळातच माझा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायातून खूप मोठ्या प्रमाणात आम्ही रोजगार देतोय आणि माझी पूर्वीपासून संकल्पना आहे, उद्योग असा करा की तिथून रोजगार निर्मिती झाली पाहिजे.
बरोबर
आपल्याला काय आपण त्याच्यामधून प्रॉफिट मिळवतो, नफा मिळवतो, हा एक भाग झाला, तो व्यावसायिक भाग झाला. पण त्याचबरोबर तुम्ही किती लोकांना रोजगार देता, किती लोकांना तुम्ही कामधंदा देता, त्याच्यावरती आहे.
बरोबर.
नुसतं राजकारणात जाऊन कोणाला तुम्हाला रोजगार देता येणार नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला व्यवसायाची निर्मिती करता आली पाहिजे.
त्यासाठी प्रकल्प आणावे लागतील. बरोबर.
तुमच्याकडे तो नियोजन असलं पाहिजे की भविष्यामध्ये मी माझ्या ज्या क्षेत्रामध्ये मी प्रतिनिधित्व करणार आहे त्या क्षेत्रामध्ये नवीन रोजगार कसे येतील, त्याची निर्मिती कशी होईल, स्किल अनस्किल जे पण तरुण असतील तर त्यांना रोजगार कसे मिळेल, आणि असलेले रोजगार जाऊन तर द्यायचेच नाही, त्याच्यात वाढ कशी होईल ना हे बघितलं पाहिजे. हे काय माहिती आहे का, हे जो निवडून येणारा प्रतिनिधी असताना त्याला माहीत असलं पाहिजे, त्याचा तो पेशा असला पाहिजे.
मामा, याला जोडून अजून एक प्रश्न माझा की आपल्या kalyan तालुक्यामध्ये जसं मी एम I D C बद्दल तुम्हाला बोललो आणि तुम्ही नक्की त्यासाठी प्रयत्न कराल, मला त्याचा आनंद वाटतो की जनतेसाठी तुम्ही हे सर्व करताय, त्याचं कौतुकच आहे. पण एक जोडून अजून माझे दोन प्रश्न आहेत. एक, वैद्यकीय महाविद्यालय आपल्या kalyan तालुक्यात नाही आहे. दुसरी एक गोष्ट आहे की आपले इथले जे आर्थिकदृष्ट्या गरीब लोक जे आहेत त्यांना मोफत रुग्ण मदत पाहिजे असते किंवा कोणत्या शस्त्रक्रिया करायच्या असतात तर त्यांना इथून मुंबईसारख्या, टाटासारख्या अशा अनेक ठिकाणी जावं लागतात. त्या दर्जेचे हॉस्पिटल्स आणि त्या दर्जेचे महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय इथे आणण्याचा तुमचा प्रयत्न असेल का?
शंभर टक्के असेल. मला वाटतं माझ्या ऐकण्यामध्ये होतं की मागे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी टिटवाल्यात एक मेडिकल कॉलेज व्हावं नगरपालिकेच्या ह्याच्यातून म्हणून काही जागेंचा सर्वेही केलेला आहे, पण त्याचा पाठपुरावा झाला नाही. त्याला कारण आहे का स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं ते काम असतं. जे केंद्रामध्ये प्र लोकप्रतिनिधित्व करतात ते निधी आणू शकतात महाराष्ट्र सरकारकडे, पण जे स्थानिक जो लोकप्रतिनिधी असतो त्यांनी त्याचा पाठपुरावा करायचा असतो, पण त्याचा काय पाठपुरावा झालेला नाही. मी पुन्हा एकदा सांगेन, लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, तो वैयक्तिक लोकांना रोजगार देणारा, त्याला जाण असली पाहिजे रोजगार कशातून निर्मिती होईल. मी जी काल परवाच एक ऐकलं की राजकारण म्हणजे ही नोकरीच आहे,
नोकरीच
तर नोकरी करणारा माणूस कोणाला रोजगार नाही देत.
सेम
रोजगार दुसरा तो देऊ शकतो जो रोजगार निर्मिती करू शकतो, तो व्यवसाय करू शकतो. त्याला माहिती असलं पाहिजे की रोज तरुणांना रोजगार कसं दिला पाहिजे.
अगदी बरोबर.
तो स्वतः एक नोकरीच करतोय मी सांगणारा माणूस दुसरा रोजगार नाही देऊ शकत.
मामा, मग येत्या काळामध्ये असं म्हणावं लागेल का, कारण की आता ह्यापूर्वी चार महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे खासदार नुकतेच निवडून आले, ह्यांनीही ह्या सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे सांगितलं की आपण ह्या सर्व गोष्टी करू. त्या तीन गोष्टी त्या तीन महिन्यानंतर तुरंत विधानसभा लागली तो लगेच. आता तुमच्याकडे खासदार आहे, येत्या काळामध्ये तुम्ही आमदार होणार आहात, तर ह्या दोन्हींची सांगड करून तुम्ही kalyan पश्चिमचा विकास जोराने कराल असं आश्वस्त तुम्ही आज kalyan पश्चिमच्या जनतेला करू शकता?
शंभर टक्के करू शकतो, कारण माझा विजनच आहे विकास करणं. मी स्वतः एक व्यावसायिक आहे. कसा असतो जो लोकप्रतिनिधी असतो ना, त्याला स्वतःला आवड असली पाहिजे एक विकास करण्याची, डेव्हलपमेंट करण्याची, आणि तरुणांसाठी फ्युचरमध्ये त्यांचं शिक्षण असेल. माझ्या तर म्हणजे नेहमीच एक कल्पना माझ्या डोक्यामध्ये असते, शिक्षण हे शंभर टक्के फ्री झालं पाहिजे.
अगदी बरोबर.
म्हणजे ते आरक्षणामधून काही लोक शिकतात, मुलं शिकतात, काही काहींना ते संधी मिळत नाही.
मिळत नाही,
तसं नसलं पाहिजे. शिक्षण आहे ना हे पूर्णपणे फ्री असलं पाहिजे. आपण फ्री शिक्षण देताना पण त्या मुलाला काय आवडतो त्यासाठी आपल्याकडे जे जे रोजगार अवेलेबल आहेत त्या क्षेत्रामध्ये त्यांना शिक्षण दिलं पाहिजे.
बरोबर.
आपल्याकडे मेडिकल कॉलेज नाही आणि आपण मुलांना शाळेमध्ये विषयमध्ये टाकतो आणि ते
आपल्याकडे मेडिकल कॉलेज नाहीत मामा kalyan पश्चिममध्ये, I T I college नाही आहे किंवा इंजिनिअरिंग कॉलेज नाही, तर ह्या सगळ्या बेसिक सुविधा सर्वसामान्य जनतेला खूप सारा पाठबळ देऊन जातात. आणि तुमच्याकडनं जर ही संकल्पना जर तुम्ही पूर्वतनाला नेली तर नक्कीच जनतेचा आशीर्वाद आपल्यासोबत राहीलच. परंतु एक शेवटचा मी भावनिक प्रश्न विचारेल की सर्वसामान्य जनतेशी तुमची फार चांगली एक नाळ आहे, तुमच्याकडे कोणी येतं तर आनंदाने हसत येतं, तर हा तुमचा स्वभाव तुम्ही सर्वसामान्यांपर्यंत आज ठेवलाय. जर पुढील काळामध्ये kalyan ह्या स्वभावामुळे kalyan पश्चिम मधलं इलेक्शन्स तुम्हाला सोपं जाईल असं तुम्हाला वाटतं? कारण तुमचे विरोधकही विश्वनाथ भोईर तुमच्या समोर कदाचित शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडनं असतील, तर हे इलेक्शन तुम्हाला कसं जाईल, म्हणजे जड जाईल की सोपं जाईल की तुम्ही किती हसत त्या गोष्टी, कारण तुमचा हसमुख चेहरा आहे नेहमीचा.
आता निवडणूक आहे ना, ती जनतेच्या हातावरती सोडली पाहिजे. आपण लोकांनी ठरवलं पाहिजे आपला लोकप्रतिनिधी कोण असला पाहिजे, समोर कुठला पक्ष आहे, कोण उमेदवार आहे ह्याचा आपण विचार नाही करायचा, आपण काय आहे. आणि माझं नेहमी सांगणं असतं, तुम्ही वैयक्तिक काय आहात त्याच्यापेक्षा समोरचा माणूस जो आलाय,
कडनं तुमची काय अपेक्षा असेल?
जनतेने योग्य त्या लोकप्रतिनिधीला निवडून द्यायचं. मग तारेमामा असेल, विश्वनाथ भोईर असेल, आणखीन कोणी असेल, ते लोकांचा अधिकार आहे, लोकांचा अधिकार आहे तो.
एवढं सरळ बोलून होतं मामा. सर,
आणि मी जर चांगलं काम केलं असेल किंवा लोकांना असं वाटत असेल का आपला हा लोकप्रतिनिधी असावा, बघा मी ज्यावेळेला प्रवेश केला तेव्हा कुठेही बातमी नाही आली की यांना उमेदवारी डिक्लेअर केली किंवा यांना कुठलं पद दिलं, काय केलं. माझं
तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र हा एक आनंद आहे, कारण की आम्ही बरेचसे तुमचे बॅनर बाहेर बघितले, त्या अनुषंगाने हा प्रश्न मी तुम्हाला विचारला.
हा असला हा तो प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला नेता आमदार, खासदार व्हावं, मंत्री व्हावं, सर्वांना वाटतं. मग आम्हाला पण पूर्वी वाटायचं की उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावे, शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावे. कार्यकर्त्याला आपला नेता मोठा झालेला कधी आवडत असतं आणि ते करत, पण परंतु जनतेला काय वाटतं हे खूप महत्त्वाचा विषय आहे.